हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी सलके माल मुक्ता फळाची.
काही सामान भेटलं नाही आम्हाला.
जय देव जय देव.
आम्ही थर्माकोल करायची गाडी जात होती ना, त्याच्यामध्ये खालचं नाही का बेस, ते भेटलं आम्हाला.
साथ तेरा वास चाहूं मैं, तू आदि अंत महिमा तेरी हम पर बरसाए रखना मेरी बिगड़ी बनाना.
मग त्याला मग प्रॉपरली बनवलं. हे थर्माकोल आहे. त्याच्यावर मग टिश्यू पेपर सिमेंट वगैरे मारून कव्हर केला ना, त्याच्यावर प्लास्टिक केली.
जय देव जय देव जय देव जय देव जय मंगल मूर्ती, मूषक माथे मन कामना पूर्ती.
म्हणजे ट्रेन म्हणजे पहाड ट्रेन आहे.
जय देव जय देव.
हा,
देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते नमः.
ट्रेन म्हणजे ते बनवलेले पण आहेत ना, टाइम नाही भेटत. आता हे गणपती बसले ना, कव्हर पार्टच्या ट्रेन टाकली, असे पहाड होते आणि हा.
देवा हो देवा गणेशा लंबोदर गणेशा, ओम गं गणपते.
नमस्कार मंडळी, आपण आज आलो आहे रोडे फॅमिलीच्या घरी बाप्पांचं दर्शन घ्यायला. आवाज विदर्भची टीम जी आहे बाप्पांचं दर्शन घ्यायला आज रोडे फॅमिलीच्या घरी आलेली आहे. आपल्यासमोर आहेत अशोक रोडेजी, जे वेलतूर गाव आहे आपल्या नागपूर जिल्ह्यामध्ये, वेलतूर गावाचे सचिव आहेत. तर त्यांच्या घरी बाप्पांचं खूप छान पद्धतीने म्हणजे पूजापाठ झालेली आहे. डेकोरेशन पण अप्रतिम आहे आणि दरवर्षी त्यांचे मुलं जे आहे ते स्वतःच्या हाताने इतकं छान अप्रतिम डेकोरेशन करतात, ते म्हणजे बघण्याजोगतं आहे. तर आपण त्या फॅमिलीसोबत बोलूया. आपण अशोक सरांशी बोलूया की किती वर्षापासून त्यांचा हा गणपतीचा जो उत्सव आहे ते आपल्या घरी करतात, गणपती बाप्पांना आपल्या घरी विराजमान करतात आणि का बरं म्हणजे 17 वर्षापासून त्यांचं काही म्हणजे मन्नत आहे की काय आहे ते त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
काय?
सर थोडं समोर या आणि थोडं सांगा की आपल्याकडे जे 17 वर्षापासून.
माझं नाव अशोक रोडे. 2008मध्ये मी घराचे बांधकाम केले आणि तेव्हापासून कनी घराचे बांधकाम झालं तेव्हापासून मी हे केलं की स्थापना, गणपतीची
गणपतीची स्थापना करतो.
दादा सरांना इकडे
स्थापना करेन. आजपर्यंत 16 वर्ष झालेले आहे आणि हे वर्ष 17वं वर्ष म्हणून साजरं करण्यात येत आहे.
नाही, सरांना इकडे घ्या, असं घ्या, असं. म्हणजे काय काही तुमची इच्छा होती?
नाही, बस मनापासूनच.
नाही नाही, असं नाही.
म्हणजे तुम्ही फक्त नवीन घर
नवीन घर बांधलं
नवीन घर बांधलं ते
बांधलं त्यामुळे
मुलांची इच्छा होती म्हणून
त्यावेळेस.
मुलांची इच्छा होती.
आम्ही गणपती.
आणि समोर हा असा जो तुमचा हा जो हे आहे गणपतींचा जो महोत्सव आहे ते समोर असंच
हो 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 हो, समोर
हो,
चालू राहणार आहे?
चालूच राहील.
चालू राहणार, चालू राहणार.
हो हो.
अच्छा, आता आपण त्यांच्या पत्नींशी थोडं बोलूया की या उत्सवामध्ये त्यांना किती मेहनत घ्यावी लागते आणि म्हणजे रोज ते गणपती बाप्पांना कुठल्या प्रकारचे निवेद्य चढवतात.
यांना.
मेहनत वगैरे काही नाही, पण ते 10 दिवस असते तर म्हणजे आम्हाला तेवढंच म्हणजे सेवा करायला मिळते.
तर हा, तर सेवामध्ये मेहनत लागते तुम्हाला जास्ती की छान वाटतं?
हा. हो, छान वाटते म्हणा, 10 दिवसच मेहनत करते तेवढं काही हे नाही वाटत.
हा, आणि बाप्पा घरी आल्यावर कसं वाटते?
पण घरी आल्यावर एकदम प्रसन्न वाटते.
प्रसन्न वाटते.
हा.
तुम्हाला 2 मुलं आहेत?
हो.
ओके, हे मुलं सुद्धा तुमच्या बरोबरीने देवाची भक्ती करतात?
हो हो, मदत करतात थोडीफार. हो हो.
अच्छा, आपण आता या मुलांसोबत बोलूया. हे अगदी म्हणजे गणपती बाप्पा येणार आहे त्याच्या आधीपासूनच डेकोरेशनला म्हणजे लागून जातात, म्हणजे यांना एवढा उत्साह आहे. चिरंजीव, मोठे चिरंजीव आहे, आपण इंट्रोडक्शन द्या थोडं.
माझं नाव ऋषभ आहे. सो जेव्हापासून म्हणजे बाप्पा यायला लागलाय तर एक आनंद, एक उत्साह राहतो घरात. आम्ही बाप्पाच्या आगमनाच्या आधीपासूनच, महिनाभरापासूनच सगळी तयारी करून ठेवतोय. बाप्पा येण्याचे तो जो उत्सव आहे तो ऑलरेडी मनात येऊन राहतो आणि नेहमीनुसार आम्ही बाप्पाची सेवा आणि मनपूर्वक इच्छेपूर्तीनुसार बाप्पाची सगळे काही सेवा वगैरे करत राहतो.
आम्ही असं ऐकलं आहे की तुम्ही पुण्याला जॉब करता, मग ते जॉब करून इकडे सेवा करणं, घरी राहणं कसं मॅनेज करता?
ते जरा ऍडजस्ट करावं लागतं, कधी घरून, कधी हे, कधी सकाळी मी ऑफिस करतोय आणि रात्रीमध्ये मग जसं माझं काम जमतोय तसं तसं मी डेकोरेशनला हेल्प करून ते सगळं परत डेकोरेशन वगैरे सगळं करत करत आहे.
आता यांचे जे छोटे चिरंजीव आहेत त्यांच्याशी थोडं बोलूया. कसं वाटतं तुम्हाला गणपतीचं डेकोरेशन बिकोरेशन करायला असं छान?
डेकोरेशन वगैरे करायला एक नंबर मजा येते, कारण गणपती हा आमच्यासाठी खूप अतिशय प्रिय आहे. जेव्हा आम्ही नवीन घरात आलो होतो तर त्यावेळेसच दादाची इच्छा होती खूप का आपण गणपती साजरा करावा. तर मग त्यावेळेसपासून आम्ही जसं जसं आम्ही लहान होतो त्या हिशोबानं पप्पा मम्मी डेकोरेशन करायचे, पण जसं जसं आम्ही मोठं झालो, आम्हाला समज होत आली, तर आमची इंटिट्यू जशी वाटली आम्हाला आणि थोडं थोडं बघत बघत आम्ही मग करण्याचं केलं.
तुम्ही तुमच्या हिशोबाने करायला लागले, क्रिएटिव्हिटी वाढवली. बघा किती छान त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे, खूप छान सजवलेलं आहे. तुम्ही थोडी सजावट दाखवा. हे बघा गणेशजीचं हे बघा, हे जे आहे त्यांनी जे आता हे बनवलेलं आहे फ्रेम, ठीक आहे, जे स्टेज आहे हे आपण मार्केटमध्ये बघितलं तर हे 20-25 हजाराला मी स्वतः बघितलेलं आहे, परंतु यांनी हे घरीच केलेलं आहे आणि खूप छान पद्धतीने असं सजवलेलं आहे त्याला.
हे बघा.
आणि अजून आपण एक नजर टाकूया हे वॉटरफॉलवर. हा बघा बाजूला वॉटरफॉल आहे, हा बघा बाजूला वॉटरफॉल आहे. हा वॉटरफॉल सुद्धा दोघेही भावांनी मिळून असा छान आपल्या घरगुती वस्तूंनी बनवलेला आहे, थर्माकोल वगैरे वापरून. तर हाही बघा मार्केटमध्ये जर आपण याला घ्यायला गेलो तर हाही कमीत कमी 20-25 हजारा मिळेल आहे, पण हा बघा खूपच छान त्यांनी असा बनवलेला आहे. आणि खरंच खूप कौतुक, म्हणजे यांनी खूप छान असं सजवलेलं आहे दोन्ही भावंडांनी मिळून. आणि यांचा एक खूप छान असा उत्सव हे 10 दिवस मनवतात. तसं तर नागपूरमध्ये आपल्याकडे प्रत्येक फॅमिलीमध्ये गणेश उत्सव म्हणजे खूप मोठा असतो पूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर आम्ही प्रत्येक घरी जाऊन असं भेट देऊ नाही शकत, पण आज आमची Awaz Vidarbha Nagpur न्यूजची टीम जी आहे ती इकडे आलेली आहे आणि आम्हालाही खूप म्हणजे फॅमिलीसोबत भेटून आणि बाप्पांचे दर्शन घेऊन खूप प्रसन्न वाटते आहे. आणि खूप छान असं डेकोरेशन केलं आहे, त्याच्यासाठी दोन्ही भावंडांचं कौतुक आणि रोडे दंपतींचं सुद्धा कौतुक, कारण त्यांनी पण खूप छान असं प्रसाद वगैरे समोर ठेवलेला आहे. बघा बाप्पांना, बाप्पांचं पोट असं खाऊन खाऊन खूप भरल्यासारखं झालं असेल आता.